नमस्कार, मी राजेश शिरभाते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारताचा सागरी दृष्टिकोन हा सुरक्षितता, स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेवर आधारित असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. ते आज MUMBAI त इंडिया मेरीटाईम वीक परिषदेचं उद्घाटन करताना बोलत होते. इंडिया मेरीटाईम वीक हा जगातल्या सर्वात प्रमुख सागरी मेळाव्यांपैकी एक झाला असून त्यात पंच्याऐंशी देशांनी सहभाग घेतल्याचं केंद्रीय नौवहन मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी यावेळी सांगितलं. MUMBAI त माझगाव गोदीत खोल समुद्रात मासेमारी करण्यासाठीच्या दोन नौकांचं लोकार्पणही शहा यांच्या हस्ते झालं. भारताची संरक्षण निर्यात आता तेवीस हजार पाचशे कोटी रुपयांच्या विक्रमी स्तरावर पोहोचली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज नवी दिल्ली इथं आयोजित एस I D M वार्षिक परिषदेत बोलताना ही माहिती दिली. गेल्या दशकात देशांतर्गत संरक्षण उत्पादन एक लाख पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त वाढलं असल्याचं त्यांनी सांगितलं. MUMBAI महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीची एकजूट भक्कम राहील असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. ते आज नागपुरात बातमीदारांशी बोलत होते. मनसेमुळे महाविकास आघाडीत फूट पडली असून त्यामुळे मतं विभागली जातील अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी पुढील सरन्यायाधीश पदासाठी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नावाची शिफारस केली आहे. न्यायमूर्ती गवई येत्या तेवीस नोव्हेंबरला सेवानिवृत्त होत आहेत. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत हे सरन्यायाधीश पदाची सूत्र स्वीकारतील. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज पाचशे सदुसष्ट अंकांची वाढ झाली आणि तो चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे एकाहत्तर अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार नऊशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.